मिलिंदपन्ह, मिलिंद प्रश्न, एक अद्भुत बौद्ध तत्वज्ञानात्मक संवाद.
Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
बुद्ध धम्माचा काळ. भंते नागसेन, भगवान बुद्धांनी सांगितले आहे की, आनंद, माझा धम्म 500 वर्षेपर्यंत चांगल्या अवस्थेत राहील. तसेच सुभद्राने विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना महापरिनिर्वाणापूर्वी असेही सांगितले की, सुभद्र, भिक्षू लोक जर धर्मनियमानुसार आचरण करीत राहिले, तर या जगात अर्हंतांची कधी कमी पडणार नाही. हे विधान सर्व ठिकाणी लागू पडणारे आहे. हे विधान खोटे ठरविण्यास कोठेही पुरावा असा सापडत नाही, यावर कोणत्याच प्रकारे आक्षेप घेता येण्यासारखा नाही. तथापि, हे आनंद, माझा धम्म 500 वर्षेपर्यंत सुस्थितीत राहील, भगवान बुद्धाचे हे वचन जर खरे मानावे तर हा संसार अर्हताशिवाय कधी खाली राहणार नाही, नाही, हे वचन एकदम खोटे ठरते आणि हा संसार अर्हतावाचून कधी खाली राहणार नाही, हे वचन खरे मानावे तर हे आनंद, माझा धम्म 500 वर्षेपर्यंत सुस्थितीत राहील, असे भगवान बुद्धाने केलेले कथन खोटे पडते. भंते, हाही प्रश्न अत्यंत कोड्यात टाकणारा आहे. अत्यंत गूढ, जबर आणि किचकट आहे. म्हणूनच मी आपल्या कानावर घातला आहे. जसे सागरातील मगर दाखवावा तद्वतच येथे आपण आपल्या ज्ञानशक्तीचा प्रताप दाखवावा. महाराज, भगवान बुद्धांनी वर सांगितलेली दोन्ही विधाने यथार्थ आहेत. परंतु भगवान बुद्धाने वेगवेगळ्या प्रसंगी केलेले कथन त्यांतील भाव आणि अर्थाच्या दृष्टीने वेगवेगळे असतात. त्यांतील एक बुद्ध धम्माचे शासन किती दिवसपर्यंत राहील याकडे निर्देश करतो, तर दुसरे धम्माचे फळ नेहमी एकसारखे कसे मिळते म्हणजे आचरणासंबंधीचा निर्देश करतो.
ज्याप्रमाणे जमीन व आकाश यांतील फरक, स्वर्ग व नरक यांतील फरक, पाप व पुण्य यांतील फरक आणि सुख व दुःख यांतील फरक आहे, त्याप्रमाणे ह्या दोन्ही विधानांतील फरक आहे. वरील दोन्ही विधानांचे स्वरूप एक दुसऱ्यापासून अगदीच भिन्न आहे. तरी पण आपण विचारलेला प्रश्न व्यर्थ जाऊ नये म्हणून मी यामधील मूलभूत संबंध कशा प्रकारचा आहे यावर विशेष विवेचन करणार आहे. महाराज, माझा धम्म 500 वर्षेपर्यंतच सुस्थितीत राहील असे जे भगवान बुद्धांनी सांगितले ते केवळ धर्मशासन टिकून राहण्याच्या काळाबद्दल होते. जसे इतक्या वर्षानंतर धम्माचा लोप होईल असा त्याचा अर्थ होता. कारण त्यांनी स्पष्टपणे म्हटले होते की आनंद, भिक्षू संघात जर स्त्रियांना प्रवर्जित केले नाही तर माझा धम्म 1000 वर्षेपर्यंत सुस्थितीत राहील, परंतु त्या प्रवर्जित झाल्याने केवळ 500 वर्षेपर्यंतच राहण्याची शक्यता आहे. आता तुम्हीच सांगा की अशा प्रकारे भगवान बुद्धाला धम्मशासन टिकून राहण्याचा काळ दर्शविण्याचे होते की धम्म वाईट म्हणून त्याची निंदा करावयाची होती? नाही भंते, त्यांना धर्माची निंदा करावयाची नव्हती. महाराज, धम्म लोप पावण्याचा तो एक इशारा मात्र होता. म्हणजे धम्मशासनास कोणत्या गोष्टींचे भय आहे ते त्यांनी सांगितले आहे. जर सावध राहिले नाही तर जे आहे ते आणखी किती काळ टिकू शकेल हेच त्यांना सांगावयाचे होते. ज्याप्रमाणे एखाद्या माणसाचे उत्पन्न अधिक प्रमाणात घटले असता आपल्या जवळ आता किती शिल्लक आहे व तो आणखी किती दिवस चालेल हे जसे त्यांनी इतर लोकांना सांगावे, तसेच केवळ धर्मशासन एवढ्याच प्रयत्नावर किती काळ टिकून राहू शकेल याप्रमाणे धम्माची मर्यादा भगवान बुद्धास सांगावयाची होती, जेणेकरून ते पुढे सावध राहतील. तथापि आपल्या महापरिनिर्वाणापूर्वी सुभद्र नामक परिव्राजकास आपल्या श्रमणांची, भिक्षूची प्रशंसा करीत असता भगवान बुद्ध म्हणाले होते की, हे सुभद्र, भिक्षू लोक जर धम्मानुसार आचरण करीत राहिले तर हा संसार अर्हतावाचून कधी खाली राहणार नाही. यात धम्माचरणाच्या प्रत्यक्ष फळासंबंधी सांगितले आहे. म्हणजे धम्म कशावर अवलंबून आहे हे या दुसऱ्या विज्ञानात सांगितले आहे. एखादी वस्तू टिकण्याचा काळ आणि तिच्या स्वरूपाचे वर्णन ह्या दोन्ही बाबींची भेसळ करून तुम्ही अधिक प्रश्नाला गंभीर करून टाकले, परंतु आपण विचारितच आहात. त्याअर्थी या दोन्ही बाबींचा काय संबंध आहे ते मी अधिक विस्ताराने सांगणार आहे. आपण लक्षपूर्वक व विश्वासाने नीट ऐकावे. 1. समजा स्वच्छ व शीतल पाण्याने भरलेला एक तलाव आहे.
त्याच्या सभोवार सुंदर घाट वजा तटबंदी पार आहे. त्याचे क्षेत्र मर्यादित असून सततधार पाऊस येतच आहे. आता तुम्हीच सांगा, अशा स्थितीत त्या तलावाचे पाणी कमी होईल किंवा संपेल काय? नाही भंते, हे कसे शक्य आहे? ते का बरे? का की सतत मुसळधार पाऊस पडत आहे. त्याचप्रमाणे महाराज, भगवान बुद्धाने उपदेश केलेला सद्धम्म हा सुद्धा एका तलावाप्रमाणेच आहे. शुद्ध जीवनाच्या विनय, सदाचार आणि नीतीच्या पाण्याने तो तुडुंब भरलेला आहे. याचे पाणी सतत स्वर्गापेक्षा उंच अशा लाटांनी ओसंडून वाहत असते. यात जर बुद्धानुयायी कर्तव्य, विनय, पालन, सदाचार, शील, पुण्य आणि पावित्र्य यांची संततधार वृष्टी करीत राहिले तर हा सद्धर्मरूपी तलाव प्रदीर्घ काळ टिकून राहील. तेव्हा संसार अर्हतावाचून कधीही ओस पडणार नाही. हे सुभद्र, भिक्षू लोक जर चांगल्या प्रकारे धर्माचे आचरण करीत राहिले तर संसारात अर्हतांचा कधीच तुटवडा पडणार नाही. याप्रमाणे भगवान बुद्धाने सुभद्रास सांगितलेल्या विधानाचा हाच अर्थ आहे.